आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव bright future IIT and medical academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच आठवी, नववी, दहावी NCERT, CBSE, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
दिनांक 13 मार्च रोजी 3 वाजता मला माहिती मिळाली की वाशीचे सिव्हिल हॉस्पिटल येथे एका महिलेला तिच्या नवऱ्यानं मारलेलं आहे आणि तिला ॲडमिट केलेलं आहे. आम्ही सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केलेली आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही तिचा जो नवरा होता अजय कुमार यादव, वय वर्षे 40 वर्ष, याला लागलीच आमच्या DB पथकाच्या मदतीने ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मूळचा UPचा राहणार, या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि ही जी महिला आहे ही 45 वर्षाची आहे, मूळची राहणारी पश्चिम बंगालची आहे. हे दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये 2020 पासून एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अनेकदा वाद चालू असायचे. त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये 10:30-11 वाजता भांडण झालं. त्या भांडणामध्ये यांनी तिचा गळा ओढून तिला मारल्याचं निष्पन्न झालं.
सर, म्हणजे
दोघांचीही फॅमिली, त्या ड्रायव्हर आहे त्याची UPला आहे फॅमिली आणि ती जी महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये फॅमिली आहे.
सर, म्हणजे असं मारून
नेमकं कारण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे. त्या वादामध्येच काल त्यांनी तिला गळा ओढून मारहाण केलेली आहे.
ती महिला काय
काही घरकामच करायची.